इथून आता लवकर नाही जाता येत. हे सारे JCBनं खड्डे खणले इथं. हे नाली पुरी खणली. पुढची नाली तरी व्यवस्थित आहे. इथून खणला खड्डा होता एवढा मोठा JCBनं, पुरी नाली अंदरून खणली. हे इथं आडवा खंबा होता ह्या, त्याच्याच्यानं हे आमचं पाडून टाकलं JCBनं. ह्या खंबा काढला ना, हे सगळं आत्ताच आहे. हे असा गोल रिंग त्यानं अंदर टाकला, तर जाता येत नाही. पाहतो आता जाता येते काय, तर पडली तर गेली. उडी मारू काय? आली. तुरीचे झाड पाहतो आता. बार तर आला होता लटपट, शेंगा धरल्या होत्या. हे अशा तिथून पाईप टाकला आहे, असा जाडा, हे असा गेला आहे. तर हे इथं त्यानं खणलं होतं अंदर, तर इथं मोठा जात रिंग टाकला होता, तो खंबा काढला तिथं एअरटेलचा. हे असं गेलं ते त्याच्या अंदर जो कॅबिन आहे त्याच्यात गेलं. ह्या सगळा माल पडला आहे इथं. ह्या असा वाला पाईप टाकला आहे ना, असे त्याईले झाकणं असतात. चला तुम्हाला दाखवतो शेंगा तुरीच्या. पण इथं का नाही मुंग्याच लय हात, मुंग्या कटाला डसतात. तिकडून जाऊ आपण. हे पा शेंगा कशा धरल्या मस्त. अजून एकेरी भरल्या, काही भराच्या हात. हे मस्त भरले, काही भरल्या काही भराच्या हात. शेंड्यापर्यंत तूर आली आहे. आणि हे फक्त दोन झाड होत. तुम्ही बूड पाहू शकता, पा किती मोठे बूड झाल्या त्याचे, जसे खोडं झाले, हातात मावत नाहीत. फक्त हे दोन झाड आहेत याचे, मस्त जसे जाडे जाडे बुडं झाले दोन झाडाचे. इकडे एक झाड आहे, याला सध्या बार आला आहे असा.
काय म्हणता? मी टावरात आली, थांबा. हे एक झाड मस्त आली तूर. दोन झाडाचे एवढे आहे, काही मावत नाहीत. लय मोठे झाडं झाले आहेत हे. आता इथं आम्ही पाणी टाकून संबारा टाकू जरासा. मागच्या वर्षी अशी तूर लावली होती, पण इकडची तूर पुरी अमरवेलानं खाल्ली होती. दोन तीन भाज्याच खावायला भेटल्या. याचे बुडापर्यंत हे लमकली. इकडून पहा जवळून, मुंग्या तर बाद धसतात अंगावर. डसली मले मुंगी. बार लय लटपट आला आहे आणि हे सगळे खाली झुकली आहे इकडच्या साईडनं. याले लावा लागते. येता येते का? पाटली टाका लागते तिथं. पाय पुरते खाली. मुंग्याच तर भल्ल्या डसतात. इथं सुसरुंडी मेली, सारे माकोडे लागले याले. इकून थोडीशी याले बेफाट्या लावा लागते. हे मोठी डांग याची जराशी हे झाली. बेफाटी पाहिजे, बेफाटी. तिकडे घेतलं म्हणजे खरकट पाणी पडत नाही याच्यावर, इथून फेकतो तो. बदामचं झाड मोठं झालं. लय डसतात, चपलीत घुसतील. लाल मुंग्या हात पुऱ्या. तिकडून जा समोरून. हे इकडून जराशी बेफाटी पाहिजे इकडच्या ह्याले. 8 दिवसानं भाजी खायला भेटते. तिथंच मुंग्या हात बरं, तिथं जाऊच नका तुम्ही.
काय आहे हे का जण टावरातल्या काही कामाचं आहे वाटते. काहीतरी ऑइल टाकायचं. चला मग भेटू नंतरल्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.